श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 14 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. शाश्वत आनंद फक्त भगवंताजवळच. श्रीराम जय राम जय जय राम. शाश्वत आनंद फक्त भगवंताजवळच. जगात प्रत्येक मनुष्य स्वतःला आनंद मिळावा म्हणून धडपडतो आहे. किंबहुना आनंद नको असे म्हणणारा मनुष्य मिळणारच नाही. म्हणजे मनुष्याला आनंद हवाच असतो. मग इतक्या धडपडीतून त्याला आनंद, समाधान का बरे न मिळावे? याला कारण असे की हा शाश्वत आनंद एका भगवंता वाचून दुसऱ्या कुठेही मिळणे शक्य नसल्याकारणाने त्याचे प्रयत्न व्यर्थ आहेत. त्या आनंदासाठी मला भगवंत पाहिजे असे मनापासून वाटले पाहिजे आणि त्यासाठीच आपण सर्वांनी नाम घेणे आवश्यक आहे. आपले मन भगवंताच्या चरणांवर चिकटवून ठेवावे आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा. कधी तो सुखात राहील तर कधी दुःखात राहील, कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी तो मध्येच गचका खाऊन बुडायच्या बेताला येईल. पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम राहील. तुम्ही सर्व माणसे फार चांगली आहात. भगवंताचे नाम घेता हे मला माहीत आहे, परंतु नामाचे प्रेम तुम्हाला येत नाही हे पाहून मला फार वाईट वाटते. तुमच्यापैकी प्रत्येकाने मनापासून विचार करून ठरवा की मला नामाचे प्रेम येण्याच्या आड काय येत असेल बरे? तुमची परिस्थिती आड येते का? इथे मंदिरात राहणाऱ्या माणसांनी तरी नामाचे प्रेम यायला परिस्थिती आडवी येते असे म्हणणे बरोबर नाही. तुम्ही इथे आनंदाने राहा, मंदिरात जेवा आणि राम राम म्हणा असे मी सांगतो. पण या लोकांनी सुद्धा नामाचे प्रेम यायला परिस्थिती आड येते असे म्हटले तर बाहेरून येणाऱ्या लोकांना मी काय सांगू? खरोखर मनुष्य आनंदासाठी न जगता वस्तूसाठी जगतो असेच म्हणावे लागते.
वस्तू ही सत्य नसल्यामुळे तिचे रूप अशाश्वत असते. अर्थात तिच्यापासून मिळणारा आनंद हा देखील अशाश्वत असतो. खरा आनंद हा वस्तूमध्ये नसून वस्तूच्या पलीकडे आहे. आपण भगवंताजवळ आनंद मागावा. त्याने वस्तू आणि आनंद दोन्ही दिले तर फारच बरे. मात्र चिरकाल टिकणारा आनंद हा नेहमी वस्तूरहितच असतो. एका स्टेशनवर पेरू चांगले मिळतात म्हणून एकजण गाडीतून खाली उतरला. तो पेरू घेण्याच्या नादी किती लागेल तर आपली गाडी न चुकण्या इतका. हे जसे खरे त्याचप्रमाणे आनंदाच्या आड येणाऱ्या वस्तूंच्या मागे लागणे बरे नाही. आनंद जोडणाऱ्या गोष्टीचा आपण विचार करूया आणि नामस्मरणात राहूया. काल जे झाले त्याबद्दल दुःख करू नये. उद्या काय होणार याची काळजी करू नये. आज मात्र आनंदात आपले कर्तव्य करावे. वेळ सापडताच तो व्यर्थ गप्पा गोष्टीत न घालविता नामस्मरण करावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला खरा शाश्वत आनंद कशात आहे ते सांगतात. आपल्याला सर्वांनाच आपल्या आयुष्यात आनंद हवा असतो आणि आपण त्यासाठी प्रयत्नही करत असतो. पण एवढे प्रयत्न केल्यानंतरही खरा आनंद आपल्याला का लाभत नाही? तर आपण तो विषयात शोधत राहतो, आपल्या प्रपंचात, व्यवहारात तो सापडत नाही. कारण मुळात कोणतीही वस्तू ही शाश्वत नाही, सत्य नाही आणि त्यामुळे अशाश्वत वस्तूपासून मिळणारा आनंदही शाश्वत असू शकत नाही. आणि म्हणून महाराज म्हणतात की खरा शाश्वत आनंद हा केवळ आणि केवळ भगवंताजवळच आहे. आणि असा हा शाश्वत आनंद आपल्याला भगवंताचं अनुसंधान साधूनच लाभू शकतो. आणि असं अनुसंधान लाभण्यासाठी आपल्याला नामस्मरण करणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच गुरुने आपल्याला जे नाम दिलंय ते आपण सातत्याने चिकाटीने घेत राहणं आवश्यक आहे. तरच आपल्याला खरा शाश्वत आनंद आणि समाधान चिरकाल आपल्या आयुष्यात लाभू शकतो. मुळात वस्तूत आनंद नाही, आनंद हा त्या पलीकडे आहे. आणि मुळात चिरकाल टिकणारा आनंद हा वस्तुरहित असतो. त्यामुळे ज्या आनंदाच्या आड वस्तू येतात त्या वस्तू आपण दूर करायला हव्यात आणि ज्या गोष्टी आपल्याला आनंदाशी जोडून देतात त्या गोष्टींचं आपण आचरण करायला हवं. आणि अर्थातच ते म्हणजे नाम. त्यामुळे महाराज आपल्याला सांगतात की तुम्ही काल काय झालं याची काळजी करत बसू नका आणि उद्या काय होईल याचाही विचार करत राहू नका. तर आज जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीत तुम्ही आनंद शोधायचा प्रयत्न करा कारण देहबुद्धी आपल्याला आहेच आहे. हा देह आज बरा आहे तर उद्या नाही. त्यामुळे आपण आपला देह प्रारब्धावर टाकावा आणि आपलं सारं काही आपल्या परमेश्वराच्या चरणी अर्पण करून आपलं कर्तव्य जबाबदारीने पार पाडून मग आपला प्रपंच सांभाळावा आणि नामस्मरण करून आपला परमार्थ साधावा. आणि जो चिरकाल टिकणारा आनंद आहे, शाश्वत आनंद आहे भगवंताचा, तो आपल्या साऱ्यांनाच लाभावा. असा हा शाश्वत आनंद आपल्या गुरुने दिलेल्या नामाद्वारे आपल्या साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.